व्हिडिओ पाहून आपण सर्वांनी आम्हाला भरघोस प्रतिसाद द्यावा हीच विनंती. आम्ही हे जे जेवण बनवतो हे घरगुती मसाले वापरून करतो. तर घरगुती मसाले म्हणजे कांदा भाजून, खोबरं भाजून, लसूण किंवा मिरच्या भाजून या पद्धतीने आम्ही घरगुती मसाले जे म्हणतो हे सर्व यूज करून आपण हे मसाल्यापासून भाजी बनवतो. यामुळे पोटाला कसल्याही पद्धतीची त्रास होत नाही. नमस्कार, मी पंडितराव शिंदे, छत्रपती संभाजीनगर लगत वाळूज एम आय डी सीमध्ये हॉटेल मेजवानी हे आहे. तर याचा पत्ता असा आहे, अष्टविनायक hospital road, छत्रपती संभाजीनगर, Waluj M I D C, Bajaj Nagar. तर आम्ही अनेक वर्षांपासून hotel व्यवसायात असून आम्ही ह्या पद्धतीने कंदुरी चिकन बनवतो आणि ग्राहकाला चांगलं जेवण देण्याचा प्रयत्न करतो. स्वयंपाक हा घरगुती पद्धतीने आणि घरगुती मसाला त्या पद्धतीने जेवण बनवतो. यामध्ये सर्व मसाले हे घरगुती पद्धतीने आहे. बोकड बनवतो, त्याचा पूर्णपणे सूप बनवून या सूपमध्येच आम्ही भाजी बनवतो. ही आमची खासियत असून हे छत्रपती संभाजीनगरपासून दहा kilometre Waluj M I D C या एरियामध्ये आपलं हॉटेल मेजवानी हे आहे. आमच्याकडे चांगले लोक हे जेवणासाठी येतात, फॅमिली ही जेवणासाठी येतात, परंतु आम्ही कुठलीही प्रसिद्धी ही केलेली नाही. आज काळाच्या नुसार किंवा ओघाच्या नुसार प्रसिद्धी करणे गरजेचे ही आपल्यासमोर आम्ही मांडत आहोत आणि आपण व्हिडिओ पाहून आपण सर्वांनी आम्हाला भरघोस प्रतिसाद द्यावा हीच विनंती. आम्ही हे जे जेवण बनवतो हे घरगुती मसाले वापरून करतो. तर घरगुती मसाले म्हणजे कांदा भाजून, खोबरं भाजून, लसूण किंवा मिरच्या भाजून या पद्धतीने आम्ही घरगुती मसाले जे म्हणतो हे सर्व यूज करून आपण हे मसाल्यापासून भाजी बनवतो. यामुळे पोटाला कसल्याही पद्धतीची त्रास होत नाही, परंतु जिभेला चव ही चांगल्या पद्धतीने येते. त्यामुळे आमची खासियत ही अशी आहे, या जसे जत्रेत जेवण करतो किंवा एखाद्या कंदुरीला जेवण करतो त्याप्रमाणे आपल्या हॉटेलचं जेवण ह्या पद्धतीने बनलं जातं. याबरोबर आमच्याकडे नवीन पद्धतीने जरी असलेली तंदूर रोटी, ही तंदूर रोटी ही कुठेही नाही. आमच्याकडे खास म्हणून बाजरीची भाकरी आणि चपाती ही अत्यंत चांगल्या दर्जाची बाजरी वापरून आणि चांगल्या पद्धतीने बनवून हीच आपण ग्राहकांना देऊन ग्राहकांची मन पूर्ण करण्याची तयारी ठेवत असतो. ही मटण थाळी एकशे नव्याण्णव रुपयाला अनलिमिटेड आहे. त्यामध्ये चार पीस हे मटनचे येतात, रस्सा अनलिमिटेड, बाजरी अनलिमिटेड, भाकरी अनलिमिटेड. याबरोबर सूप येतं, कांदा येतो, लिंबू येतं, भाकरी किंवा चपाती ही येते. त्याचबरोबर स्पेशल मटण थाळी ही दोनशे नव्याण्णव रुपयाला आहे. त्यामध्ये दोनशे नव्याण्णवमध्ये चार पीस मटनचे येतात, भाजीमध्ये तीन पीस फ्राय येतात, एक बॉईल अंडा येतो, एक उक्कड येते आणि बोंबील सुकट, हे बोंबील सुकट जी आहे ही याच्यामध्ये एक वाटी येते. भाकरी, राईस, रस्सा किंवा चपाती ही अनलिमिटेड आपल्या हॉटेलला मिळली जाते. ही आपली सगळ्यात मोठी आपली खासियत आहे. आपला पत्ता असा आहे, hotel Mejwani, Waluj M I D C, Ashtavinayak hospital road, Chhatrapati Sambhajinagar, Waluj M I D C, Bajaj Nagar. आपला मोबाईल नंबर आहे nine eight two three seven four triple zero one.